वाघ आला, वाघ आला अशी चर्चा सुरू आहे. आम्ही काल तो वाघ बघण्यासाठी त्या नाल्यापाशी गेलो होतो. त्या वाघाची डरकावणीची आवाज आम्ही ऐकलेली होती, मात्र प्रत्यक्षात आतापर्यंत तो वाघ कोणी बघितला नाही. मात्र त्या वाघाची जे फोटो आहे, आज ते कॅमेऱ्यात आलेले फोटो आमच्या जो आलेले आहेत, पहिली वेळा न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या माध्यमातून मी तुम्हाला फोटो दाखवतो की तो वाघ कसा आहे. आजपर्यंत तो वाघ कोणी बघितला नाही. हा बघा, मी तुम्हाला वाघ दाखवतो. हा बघा, हा माझ्या मोबाईलमध्ये. पंकज, तू हा वाघ दाखव. हा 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 बघा, हाच तो वाघ आहे. हा हा बघा, हा एक दिसला. हा एक मिनिट, हा हा बघा, हा हा कॅमेऱ्यात फोटो आलाय त्याचा, त्या यांच्या आपल्या फॉरेस्टचे जे कॅमेरे होते त्याच्यात हा फोटो आलेले आहे. त्यांनी जे ट्रॅप कॅमेरा, हा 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 आहे तो वाघ बघा. हा बघा, हा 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 बघा, हा आहे तो वाघ. हा फॉरेस्टच्या वन विभागाच्या कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. काल आम्ही ज्या जागी गेलो होतो त्या जागी जे कॅमेरे लागले होते त्या कॅमेऱ्यामध्येच हा वाघ कैद झालेला आहे. आणि आता हा आपल्यासोबत रौनक आहे. हे गाव आहे कडाजना, आणि कडाजनामधला हा रौनक आज सकाळी 10 वाजता शेतात गेला होता आणि यांनी आपल्या समोर बैल बांधत असताना त्याच्या समोर हा वाघ बघितला आहे प्रत्यक्षात.
कडे.
आपण त्याच्याकडूनही जाणून घेऊ का हाच तो वाघ का, कन्फर्म करून घेऊ, कारण की आग वाघ बघणारा प्रत्यक्षात डोळ्यासमोर रौनक देखील हा आहे. रौनक, हा बघ, हा जो वाघ दिसते हाच आहे का तो?
हो हो, ह्याच आहे,
हा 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 जो वाघ हा दाखवतो मी तुम्हाला बघा.
ह्याच वाघ आहे.
हा हा जो वाघ आहे हाच रौनकने बघितला. रौनक, सांग काय झालं आज,
काय नाही, आज मी वावरात गेलो बैल बांधताना 10 वाजताची बैल बांधायला गेलो तिथे, तर बैल बांधता बांधता तो वाघ दिसला.
किती वाजताची घटना आहे? हा, काय परिस्थिती होती? हा, कुठं दिसला?
तो धुऱ्यावर बसून होता.
बसून होता. आणि बैल कसं का गेला तू बैलाकडे वापस?
बसून होता. काही नाही, बैल बांधत होतो, बैल तो जागेवर फडफडायला लागला.
हा
मग त्याच्याकडे पाहायला गेलो, तो वाघच दिसला.
हा,
मग मी धावत कॅनलवर गेलो.
तर त्याने तुला काहीच नाही केलं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, तू मग का केलं नंतर?
मग आम्ही कल्ला केला.
हा, मग तुझ्यासोबत कोण लोक कोण आले मग?
मग मग ते गावातले आले ते लोक काही.
तुला फोन केला का, काय झालं?
मग फोन केला मी फॉरेस्टवाल्याला, ते आले. मग
नाही तर तू मग नंतर तो वाघ तिथून जाताना असताना का का बघितलं पूर्ण सांग ना.
फक्त बसून होता तेवढंच बघितलं, बाकी काय नाही, काहीच नाही.
नंतर नाही बघितलं? नंतर तुम्ही दुरून आल्यानंतर तो वाघ तिथून गेला काय ते बघितलं का जाताना?
मग तो नाले नालेने गेला मग तो. हो, जाताना बघितलं. हो हो, याचा जाचा रस्ता तोच होता त्याचा.
जाताना बघितलं, गावातल्या लोकांनी बघितलं सोबत. आता जो मी तुला फोटो दाखवला तोच तो वाघ आहे का?
हो, तोच आहे.
नक्कीच हाच तो वाघ आहे जो आतापर्यंत गावातले लोक, हिंगणघाट शहरातले, हिंगणघाट तालुक्यातलेच नव्हे तर वर्धा जिल्ह्यात सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. हा शेतकऱ्यांना त्रास देण्यासाठी म्हणून हा वाघ या भागात आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. आम्ही वन्यजीव जे वन्यजीव रक्षण करणारे जे प्राणी मित्र आहेत त्यांच्याकडून म्हटलं जात होतं की फॉरेस्ट विभागाच्या लोकांना गो बॅक गो बॅक. आता फॉरेस्ट विभागाच्या लोकांना गो बॅक गो बॅक म्हणत होते. हा वाघ पकडण्यासाठी म्हणून हे फॉरेस्ट विभागाचे लोक इथं आले होत आहे आणि त्यांना गो बॅक म्हटलं जात आहे. शेतकरी जो वर्ग आहे तो धास्तावलेला आहे, शेतात कामं करायला जाणं शक्य नाही, वाघाची दहशत सर्वत्र आहे. इतर जे प्राणी आहे जसे रानडुक्कर असो, रोही असो, इतर प्राण्याकडून जे शेतात नुकसान होते त्यांना कधीही शेतकरी गो बॅक म्हणत नाही, आपलं झालेलं नुकसान मुकाट्याने सहन करतात. मात्र वाघाकडून शेतकऱ्याच्या जीविताला धोका आहे. शेतकरी कामाला शेतात जाऊ शकत नाही, त्यांचे उभं पिकं त्यांच्या डोळ्यासमोर तण वाढत आहे, सगळे कामं रखडलेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांकडून वन विभागाला विनंती केली जात आहे, वारंवार सांगितलं जात आहे का हा वाघ पकडा. मात्र अद्यापही वाघ पकडण्याबाबत वन विभाग कुठेही सक्रियतेने काम करताना दिसून येत नाही. वाघाची दहशत सर्वत्र आहे. आज आता या परिसरात वाघ आला, सुदैवाने त्या वाघाने या रौनकवरती हमला केला नाही, नाहीतर आज रौनक आपल्यात असता नसता ही देखील मोठी गोष्ट आहे. त्याच्या बैलावर देखील त्या वाघाने हमला केला नाही. मात्र वाघ आज प्रत्यक्षात यांनी डोळ्याने बघितला आणि तो जो वाघ आहे त्या वाघाचे फोटो आज आम्ही तुम्हाला दाखवले. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज कांबळेसह चेतन वाघमारे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, वर्धा.